या न्यूज बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
जोतिबा डोंगरावर गुरुवारी सकाळी सहा वाजता दुपारती सोहळ्यानं श्रावणषष्ठी यात्रेची सांगता झाली. गुलाल खोबऱ्यांची उधळण आणि चांगभलाच्या गजरानं भर पावसात हजारो भाविकांच्या गर्दीनं जोतिबा मंदिरात जणू भक्तीचा महापूर लोटला होता. जोतिबा डोंगरावर श्रावणषष्ठी यात्रेसाठी बुधवारी रात्रभर भाविक जोतिबा डोंगरावर दाखल झाले होते. चांगभलाच्या गजरानं अवघा जोतिबा डोंगर दुमदुमून गेला होता. षष्ठी यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे ही यात्रा रात्रभर भरली होती. मंदिरात दुपारती रात्रभर धार्मिक विधी कार्य झाले. चोपडाई देवीची उत्सव महापूजा बांधण्यात आली होती. मुंबई, सातारा, कराड, सांगली, कोल्हापूर भागातून लाखोंच्या संख्येने भाविक यात्रेला आले होते. भाविकांच्या मुक्कामामुळे पुजाऱ्यांच्या घरी महिलांची रात्रभर पुरणपोळी करण्याची लगबग सुरू होती. सलग तीन वर्ष श्रावणषष्ठी केल्यावर श्री चोपडाई देवीला साडीचोळी देऊन अभिषेक करून षष्ठी उजवण्याचा धार्मिक विधी पुजाऱ्यांमार्फत झाला. जोतिबा मंदिरात रात्रभर सुरू असणारी धुपारती मंदिर प्रदक्षिणेसाठी वाजंत्री, देवसेवक, श्रींचे पुजारी या लवाजमासह बाहेर पडली. मंदिरासभोवती उभ्या राहिलेल्या हजारो भाविकांनी गुलाल खोबऱ्यांची उधळण करून चांगभलाचा जयघोष केला. भाविकांनी पुजाऱ्यांच्या घरी पुरणपोळी नैवेद्य घेऊन षष्ठीचा उपवास सोडला. नारळयुक्त लिंबूचा राखणीचा नारळ घेऊन परतीच्या मार्गाला भाविक लागले. यात्रा सुरळीतपणे पार पाडण्यासाठी उपअधीक्षक आप्पासाहेब पवार, प्रांताधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार माधवी शिंदे, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, देवस्थान सचिव शिवराज नायकवडी, धैर्यशील तिवरे, कोडोली पोलीस निरीक्षक कैलास कोडक, ग्रामपंचायत प्रशासक अभिजित गावडे, ग्रामपंचायत अधिकारी विठ्ठल भोगन तळ ठोकून होते.